मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या दहिवडी गावांमध्ये गुंडगे सुपर मार्केट किराणा आणि भुसार मालाच्या दुकानाचे दरवाजे लोखंडी शटर कटावणीच्या सहाय्याने उचकटून लावलेले नट बोल्ट काढत आतमध्ये प्रवेश करून दुकानातील कॅश आणि कपाटातील ठेवलेली रोख रक्कम असे साठ हजार रुपयांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. याबाबत चैतन्य सुरेश गुंडगे राहणार दहिवडी यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी दहिवडीमधील किराणा आणि भुसार मालाच्या दुकानाची चोरी झाल्याने दिलेल्या फिर्यादीवरून तपास करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे पुसेगाव परिसरात शोध घेऊन सराईत गुन्हेगार अभिजित कालिदास पवार, आदित्य कालिदास पवार राहणार वटणे, तालुका खटाव यांना ताब्यात घेऊन अटक केली असता सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील चोरीस गेलेली रोख रक्कम बावीस हजार पाचशे हस्तगत करत सदरचा गुन्हा चोवीस तासात उघडकीस आणलाय. तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, सोनाली कदम, उपविभागीय अधिकारी अतिरिक्त दहिवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, पोलीस हवालदार वावरे, खांडेकर, नाईक, नितीन धुमाळ, महिला police Raskar, police constable Mahendra Khade, Nilesh Kudale, Ganesh Khade, Ram Phad, Sagar Lokhande यांनी कारवाई केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.